आज आपण 20वं इंद्रधनुष्य या कार्यक्रम या ठिकाणी आपल्या पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठामध्ये संपन्न होत आहे. आणि या कार्यक्रमामध्ये 26 विद्यापीठं पार्टिसिपेट झालेली आहे. मी प्रथम आदरणीय महामहिम राज्यपाल महाराष्ट्राचे राधाकृष्णनजी साहेब धन्यवाद देतो, आभार मानतो की त्यांनी आम्हाला ही संधी आम्हाला प्राप्त करून दिली.
नमस्कार, मी प्राध्यापक संदीप आडोळे, संचालक विद्यार्थी कल्याण, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ Akola. आज दिनांक 7 नोव्हेंबर 2024 रोजी इंद्रधनुष्य 2024 ही स्पर्धा आयोजित डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ Akola येथे करण्यात आलेली आहे आणि ही स्पर्धा माननीय महामहिम राज्यपाल कार्यालय पुरस्कृत असून दिनांक 7 ते 11 नोव्हेंबर दरम्यान हे चालणार आहे. आणि या स्पर्धेमध्ये महाराष्ट्र राज्यातील 26 विद्यापीठातून 1073 मुलांचा समावेश आहे आणि या विशेष इंद्रधनुष्य म्हणजे राज्यस्तरीय सांस्कृतिक स्पर्धेमध्ये विविध विद्यापीठातल्या विद्यार्थ्यांकडनं 29 कला प्रकारात सादरीकरण होणार आहे. आणि हे कला 29 जे कला प्रकार आहे याचे मुख्य 5 जे घटक आहेत ते आहे संगीत, नाटक, वाङ्मयी प्रकार, कला प्रकार आणि लिटररी प्रकार. तर अशा प्रकारे या 5 प्रकारात 29 उपकला प्रकार सादर होणार आहे आणि विविध विद्यापीठाचे विद्यार्थी त्याचा आनंद घेणार आहेत. त्याचबरोबर नयनरम्य परिसरात कृषी महाविद्यालय अकोल्याच्या सर्व विद्यापीठातील संघ व्यवस्थापक विद्यार्थी यांचे मी स्वागत करतो आणि सर्वांना आव्हान करतो की या स्पर्धेचा आपण मनोमुराद आनंद लुटावा. आपल्याला अशी स्पर्धा अकोल्यासारख्या ठिकाणी आयोजित केल्यामुळे पाहायला मिळणाऱ्याचा आनंद घेऊन विद्यापीठाला याचा बहुमान प्राप्त झाला आहे. धन्यवाद.
इंद्रधनुष्य स्पर्धा निकोपणे निर्विघ्नपणे पार पडेल.
नमस्कार मंडळी, इंद्रधनुष्य ही स्पर्धा मोठ्या जोमात पार पडत आहे. खूप भारी वातावरण इथलं कॅम्पसमधलं.
वराडीचा प्याचा बाई हुस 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 भारी होई, कोल्हापुरी थंडाई प्यावी लागी.
बाळूमामाच्या नावाने हो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी! छत्रपती संभाजी महाराज की.